धनगर एकजुटीचा कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
खिलारे कुटुंबाचे धनगडाची जी सर्टिफिकेट व्हॅलिड केलेली होती, वैध केलेली होती, ती वैध सर्टिफिकेट आज अवैध करण्यात आली. ती बोगसच होती, खोटी होती, धनगराच्याच माणसांनी काढलेली होती, ती रद्द झाली. त्यामुळं धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीचा प्रश्न जो आहे तो पंच्याहत्तर टक्के निकाली निघालेला आहे. आज सरकारला ह्या धनगर आरक्षणाच्या म्हणजे खिलाऱ्याच्या रद्द सर्टिफिकेटामुळं जी आर काढायला देखील आधार झालेला आहे. शिंदे समितीचा अहवाल बी त्यांच्याकडे पोचलेला आहे. सुधाकर शिंदे समितीमध्ये बाकीच्या राज्यांमध्ये धनगर समाजाला कसं आरक्षण दिलं आहे त्याचा अभ्यास आहे. ओरिसा, आंध्र प्रदेश या ठिकाणी कशा पद्धतीनं धनगर समाजाला आरक्षण दिलं आहे त्याचा अहवाल सरकारकडे जाणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची कायदेशीर अडचण राहत नाही. जे न्यायिक आहे ते आमच्या संविधानानं दिलेलं आहे, ते देण्याचा आदेश सरकारने आता काढावा. आचारसंहिता लागण्यापूर्वी धनगर समाजाच्या लोकांना आरक्षण, अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची प्रमाणपत्र द्यावीत अशा प्रकारची मागणी करतो. जर का या युती सरकारनं, महायुती सरकारनं जर आमच्या आरक्षणाचा प्रश्न आदेश काढला, अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली तर संपूर्ण कर संपूर्ण महाराष्ट्रातला धनगर समाज त्यांना डोक्यावर घेईल. जसं आमच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवींचे फोटो आम्ही लावलेले आहेत, छत शाहू महाराजांचे पहिले आरक्षणाचे जनक, तर तसा आम्ही एकनाथ शिंदेंचा देखील फोटो आमच्या घरामध्ये लावू निश्चितपणे. आणि सांगू की जसं व्ही पी सिंगांनी ओबीसीचं आरक्षण दिलं त्याचप्रमाणे या ठिकाणी मंडल आयोगाची लागू केला होता, तसंच आज दोन दिवसामध्ये जर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा जी आर काढला तर सु आम्हाला एकनाथ शिंदेंचा फोटो लावायला आनंद वाटेल.
निर्णय झालेला आहे. जो धनगर जातीचे सहा प्रमाणपत्र जे वैध करण्यात आलेले आहेत त्याबद्दल मी एवढंच सांगू सरकारला इच्छा टी व्ही नाईनच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही जर आम्हाला या चार दिवसात जर जी आर जर क दिला नाही तर नक्कीच त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. आणि जर तुम्ही चार दिवसात जर आमचा धनगर समाजाचा जी आर जर आमच्या हातात दिला तर नक्कीच पुन्हा एकदा तुम्हाला खुर्ची ही धनगर समाज नक्कीच पुन्हा एकदा खुर्चीवर तुम्हाला बसवेल, एवढीच मी तुमच्या टी व्ही नाईनतर्फे ही करतो.
पंच्याहत्तर वर्ष झालं धनगर समाजाला या प्रस्थापित मंडळींनी आरक्षणापासून वंचित ठेवलं होतं. खरोखर आज जो धनगड हा दाखला रद्द करून शासनाने आम्हाला न्याय दिलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी लवकरात लवकर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, नाहीतर येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना धनगर समाज त्यांची जागा दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कारण ही रस्त्यावरची लढाई आजपर्यंत लढलोय आम्ही, उपोषण केलेत, परंतु मतदानामधून आम्ही जर ह्या चार पाच दिवसात जर त्यांनी निर्णय नाही घेतला तर महायुतीला सत्ता घालवावी लागेल. कारण गेल्या वेळेससुद्धा धनगर समाजामुळेच महायुती सत्तेत आलती आणि उतरा पाय उतारसुद्धा धनगर समाजामुळेच होणार आहे, ही महाराष्ट्र शासनाने दखल घ्यावी.
करमाळा यांच्या वत यांच्या वतीने करमाळा या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. त्याचं कारण असं आहे की धनगर समाजाची जे धनगड जातीचे सहा प्रमाणपत्र होती ती आज रद्द झालेली आहेत आणि धनगर समाजाला एस टी आरक्षणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर धनगर समाजाचा आरक्षणाबाबतचा जी आर शासनानं दोन दिवसात काढावा आणि या ठिकाणी धनगर समाजाच्या स प्रमाणपत्राचं वाटप सुरू करावं, एवढीच मागणी या निमित्तानं धनगर समाजातील स सकल धनगर समाजाच्या वतीने करमाळा या ठिकाणी करण्यात येत आहे.
आज खऱ्या अर्थानं सकल धनगर समाज समाजाच्या समाजाचा आनंद उत्सवाचा दिवस आहे. हा विजय आमचे पंढरपूरचे उपोषणकर्ते आणि औरंगाबादमध्ये या ठिकाणी बसलेले उपोषणकर्ते यांचा विजय असून हा सकल धनगर समाजाचा उप विजय आहे. यासाठी बंडगर सर देखील करमाळ्यातून औरंगाबाद या ठिकाणी, पंढरपूर या ठिकाणी सतत पाठपुरावा त्यांनी केला. या आज हा ऐतिहासिक विषय आहे. महाराष्ट्रात मुळात धनगड कुठंच नाहीत. हे जे धनगड जे खिलारे कुटुंबांनी जात जात घेतलं होतं सर्टिफिकेट, ते चुकीचं होतं. तो आज शा शासनाने जो निर्णय रद्द केला, सर्टिफिकेट रद्द केलं, त्याचा आम्ही स्वागत करतो. आणि आमचं लवकरात लवकर जे घटनेत अंमलबजावणीत आहे धनगर, तर त्याचं सर्टिफिकेट दोन दिवसात मिळावं हीच आमची शासनाच्या वतीने विनंती आणि मिळ मिळेल अशी आमची अपेक्षा.